राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावं, प्रलंबित महागाई भत्ता आणि फरक त्वरित अदा करण्यात यावा, वाढीव घरभाडे भत्ता फरक त्वरित देण्यात यावा, वेतनवाढीच्या दराचा फरक तसेच 4849 कोटी रुपयांमध्ये शिल्लक रकमेचं वाटप करण्यात यावं, मूळ वेतनामध्ये सरसकट 5000 रुपयांची वाढ करण्यात यावी, यांसह विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत संपाला सुरुवात केली आहे. याचा परिणाम धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात देखील बघायला मिळाला.
महाराष्ट्रातील एसटी कामगारांच्या वतीने स्वपूर्तीने सर्व महाराष्ट्रभर धरणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, प्रशासन व शासन दरबारी कामगारांच्या ज्या मागण्या होत्या संयुक्त कृतीच्या माध्यमातून शासन व प्रशासन दरबारी 8व्या महिन्यात दिल्या गेल्या होत्या, परंतु मागील 20 महिन्याच्या बैठकीत तोडगा नाही निघू शकल्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 8-15 दिवसाचा वेळ मागितला होता. माननीय एकनाथरावजी शिंदे, नाथांचे नाथ, माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे कामगारांचे कैवारी आहे, म्हणून त्यांना 15 दिवस कामगारांनी वेळ दिला होता, परंतु कामगारांना न्याय नाही मिळू शकला, म्हणून हे कामगारांच्या माध्यमातून आज महाराष्ट्रभर हे कामगारांच्या वतीने धरणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. या आंदोलनाला कामगारांनी स्वयंपूर्तीने पाठिंबा दिलेला आहे. एसटी कामगारांना शासकीय कर्मचाऱ्यांबरोबर वेतनवाढ झाली पाहिजे. कामगारांचे 980 कोटी रुपये विविध भत्त्यांचे थकबाकी आहे, ते थकबाकी देण्यास शासनाकडे प्रशासनाकडे बाकी आहे, ते देणे गेले पाहिजे. कामगारांच्या वेतनामध्ये शासकीय कामगारांच्या प्रमाणे प्रचंड प्रमाणात विसंगती आहेत, त्या विसंगती दूर केल्या गेल्या पाहिजे. म्हणून हे कामगारांच्या वतीने आज हे महाराष्ट्रभर सकाळपासून प्रत्येक आगारात धरणे आंदोलन महाराष्ट्रातील कामगारांनी, एसटी कामगारांनी स्वयंपूर्तीने पुकारलेले आहे.
तुमचं नाव?
माझे नाव दिनेश नेरकर, मी एसटीतील वाहक आहे. मी या कामगारांनी धरणे आंदोलन पुकारलेल्या या आंदोलनात मी देखील एक सहभागी कामगार आहे व माझ्या समवेत सर्व कामगार या आंदोलनामध्ये सामूहिक सहभागी आहेत.
संप बेमुदत असणार आहे का?
जर शासनाने आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर हे आंदोलन, धरणे आंदोलन तीव्र स्वरूपात बेमुदत देखील होऊ शकत असून म्हणून शासनाने तात्काळ आमच्या मागणीची दखल घेऊन बैठक लावून माननीय नाथांचे नाथ माननीय एकनाथरावजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी बैठक लावून कामगारांचा प्रश्न तात्काळ सोडवावा व प्रवासी जनतेस कुठलाही खोळंबा होऊ नये, त्यांना चांगली सेवा मिळावी, शासनाची प्रतिमा चांगली करण्याचा आमचा एसटी कामगारांचा प्रचंड हेतू आहे. म्हणून शासनाने दखल घेऊन आमच्या मागण्या तात्काळ सोडाव्यात हीच मी शासनाला एक विनंती करतो.
अचानकपणे ST कर्मचाऱ्यांनी आंदोलन केल्यामुळे गणेशोत्सव काळामध्ये प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत असल्याचं बघायला मिळतंय. आंदोलनाबाबत कुणालाही माहिती नसल्यानं प्रवाशांना बस स्थानकातून माघारी फिरावं लागतंय, तर अनेक प्रवाशांना खाजगी वाहनांचा आश्रय घेण्याची वेळ आली आहे. दरम्यान यामुळे ST प्रशासनाचं लाखो रुपयांचं नुकसान होणार असल्यानं राज्य सरकार ST कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची दखल कधी घेणार हे बघणं आता यामुळे महत्त्वाचं ठरणार आहे. सचिन सोनवणे, Maza Maharashtra न्यूज, साक्री.